गोळ्या बघा कसली.
दोन गोळ्या.
दोन गोळ्या सांगितल्या.
विरघळतात लगेच.
लगेच विरघळतात. ह्या अशा ठेवूया आणि ह्या गोळ्या विरघळस्तोवर.
बघू. आणि गोळ्या विरघळल्या का हो? बरं, ह्या गोळ्या कशासाठी आहेत?
तेच की साहेबांचं हे लागलेलं.
शी.
शी शी पण कशी असं पाय चावीला पाणी सुटतं का?
तसं.
तसं.
तरी काय साहेब हबाकलेले आहेत. होय की पाक विरघळले बघू.
रायबाग काम आहे खायचं आधी टाकलं का नाही?
आधी मात्र नाही करायचं.
दमवत नाही. मला वाटलं तर बाबा कसं औषध पाजायचं, किती दमवल.
त्याला आता टॉनिक पण चालू करणार आहे ना तुम्ही, लिव्हर टॉनिक?
सगळं द्यायचं होतं त्याला जंतावलं.
हा.
ते काय डॉक्टरने बाटल्या दिली जंतावलं. अहो, इथं तुझ्या हातात आहे का?
ह्यावी.
45 मिली द्यायचे.
दाखवायचे नाहीत.
तर ते द्यायचं आहे, तर ते म्हणजे जाता नाही 15 दिवसानं, कारण का आधीच बोळकाठी लागली आणि जंतावलं दिलं म्हणजे.
आणि आता ह्याला दूध पण आम्ही चालू करणार आहे. किती दूध देणार?
बरं झालं दूध चालू केलं नाही.
हा ना, अजून जंत झाला असत.
कसं आहे? आहे का रायबा? बाधरा.
फक्त रायबाचं डोळं वेगळं आहे, त्याचं डोळं वेगळं आहे आणि ह्याचा पण कलर चेंज झालाय. रायबागत एकदम काळा कुट्ट व्हायला लागलाय. ह्यो पण दुष्यात पळणार बी हो.
नाही नाही, ह्याला अजून पण पळवायचं आहे.
आणि ह्याच्या
असं नाही की एवढं म्हणजे पाय एवढं हाल नाही करायचं. ताकद वाढवायची आधी साहेबांची.
हा.
मग आधी मध्ये पळवायचं.
आता हो <laughs> तोंडच उघडं ना, उघडलं उघडलं.
आलो साहेबांनी येसन टाकायची आहे.
ती कधी, कितव्या महिन्यात?
भैया मग तो खालमाने येईल. खालमाने म्हणजे काय आलं काय?
गपचूप वार करणार.
गपचूप कार्यक्रम करणार.
असा तर दिसतो काय करणार नाही.
मला काल भेटू दिलं दोन वेळा तडूक.
दिलं.
ताकद वाटते नाही.
आणि असाच बारकाट पाहिजे, लई पण बॉडी बिल्डर नको करायला.
एक बाळा झाले.
डोळं लय बटाट्यागत आहे त्याचं.
कावरा बावरा.
हो.
झालं, उद्यापासून नाचायचं म्हणून काय टेन्शन घेऊ काय त्या बाजीला निम्म भरवला.
घाण घाण होय, बिचारा बाजी म्हणून सगळी घाण सहन केली.
होय. आणि त्यात काय माहिती आहे का विषय?
वास.
वास इतका घाण वास मारत होतं.
लई. आणि आता त्याची म्हणजे पोट ठीक झाले.
ए बाळा थांब जरा, परत खा. लय छान आहे.
अरे <laughs> शान आहे ना.
छान आहे लय. चल घरी जवळ काय येऊन देते.
मग ही कसं येऊन देते?
ही माणसाळे माणसाळे.
माणसं आलंय थोडक्यात. आपल्यात येईल ती सगळीच माणसं आहेत का?
लई तरी चांगली नसते ती लई, पण आपण मग पण लई तर आहे, लई पळणार. तर पावसाने केलेलं आहे आज कहरच. आणि काल म्हटलेलं नाही तर आता बाजीच्या काय नाकात जखम झाल्या नाही, चालवायचं होतं आणि त्यात पाऊस पण यायला लागला आहे. आता डॉक्टर येतील. डॉक्टर्सनी काल मी फोन केला, म्हटलं पहिलंच विजिट करा. तेवढी जखम तेवढी त्याला मग ती पाईपची येसन टाकायची आता बाजीला. बाज्या लय मवा इसनीला, सगळ्यात राट इसनीला म्हटला तर हे आहे बघा. किती पण काय पण करा इसनीला, साहेबांच्या काय फरक पडत नाही.
मी म्हणतो रायबागत अशी पाईपची एसन टाकावी बाजीला. आणि घेतो आवरून आता सगळं. फक्त आपल्याला एक गाडी घेतली पाहिजे, आता गाडी घेतली पाहिजे, कारण की आता पावसाळा पण संपत आलायच बऱ्यापैकी. मग परत मैदान चालू होणार, रायबाची मैदानं काही आता चालू होतीलच. मी म्हणलेलं एवढा पाऊस, एवढा सीझन संपू दे, पाऊस संपला की मैदान चालू करायचं रायबाचं, परत हे आपल्या बाजीचं, ब्रह्माचं, बाबऱ्याचं. त्यामुळे गाडी ही घेतलीच पाहिजे, पर्याय नाही. लागली बघाय आपली फॅमिलीतून पण भरपूर गाड्या बघितल्या, भरपूर फोटो पाठवलं, फक्त जरासं आपलं बजेटमुळे जरा अडकल्या. तर बघ आता काय होतंय, लागलो तरी पण गाड्या बघायला. कुठे आहे भद्रा शेट? ओके. ए भद्रा, भद्रा, बरं चला घेतो उरकून बरा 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 आता. आणि गावात आणायचं मला खालनं, पाक खालनं, तोच महत्त्वाचा सगळ्यात मोठा ताप तो आहे, कारण की ट्रॅक्टर पण जात नाही, पाऊस पडला आहे, ट्रॅक्टर अडकतोय.
इकडे
तर विषय असा झालेला आहे, मी म्हटलेलं खाली गावात आणा जायला लागणार, खाली पाक. आणि अंतर जवळजवळ मला वाटतं 800 फूट असेल तिथनं खाली, आणि अंतर आहे तिथनं गावात वजे आणायचे ते ट्रॅक्टर काय जात नाही. आणि आपलं नशीब किती चांगलं बघा, कोयता घेऊन मी नुसतं बाहेर पडलो तवर दोन खोंड औषध वारून पुढनं इकडे येत होती ते आपल्या रानातनं.
दोन कोंडा घालून औषध मारून येत होती दोन
एक नंबर म्हटलं चला एक एक वजं घेऊन येऊया. तिघजण एक एक वजं घेऊन आलोय. हा पावसात सकट घाम फुटला. तर खूप खूप मंडळ आपलं आभारी आहे. हे कार्यकर्ता <laughs> 10 वर्ष काढीत आपल्या त्या कार्यकर्त्यांना.
10 वर्ष काय
तर राकेश काय असतोच मदतीला, कायम इथं आला की काय ना काय करू लागतोच तो, त्याचा काय विषयच नाही. चला आता घेतो कुट्टा करून. ओ गोंडा भाऊ, अरे गोंडा भाऊ, गोंडा भाऊ या, व्हिडिओच करायचा चाललेला.
गोंडा बाबा औषध माराय होतो, औषधच माराय होतो.
या गोंडा भाऊ.
म्हणजे ते वैरण नाही गावात काढू द्या काय तो.
पहलवान आहेत का गेलं?
ती बैला बाई थांबली बाहेर बांधली ना त्यामुळे पुढल्या आहे.
हां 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 आहे का रुटीन चांगलं व्यवस्थित? अहो, चिक्याला का वाळात गोंडा भाऊला आहे का?
दूध का कर्ज चुका
दूध का करतो चिका?
का माहित दूध घातलेलं लागा ते लक्षात.
अरे ते माझा नाही गोंडा माझा नाही किती
हा तिथं ही झालंय ना सगळं, त्यामुळे तिथं म्हणलं
हाल यायला लागले तुला. बरं गोंडा भाऊ कसं काय कमी येते ते आम्ही बोललोयच, योगा योगा नाद आलाच का आपला वाद वगैरे काय काय
बरं आम्ही जाऊ.
जायला
काय तरी उगाच आपली फॅमिली म्हणते वाद झाला पहलवान गेली वाद करून गेली ती याव त्यो, तसं काय विषय नाही. फक्त आता त्या वस्तू जायचं म्हणजे एक प्रॉब्लेम आहे हो, म्हणून तिथं
मला जरा हवा नाही.
ते मालक कसा आहे त्याला लय रहदारी चालत नाही ते मालकासनी, म्हणून असा विषय आहे. हा नाही चिक्या गोंडाला ओळखलंच काय? गोंडा भाऊला ओळखलंच काय? अरे ए
ए बरं आम्ही जाऊ, औषध मारायचं आहे.
बरं बरं थांब की, हां बरं जाऊ. ए टाकण्याला आलायस. तर बाजीची जखम बघू शकता, बेकार का तुझं बैल.
इकडं पण तसंच आहे पांढरं. अहो हे काय आहे डॉक्टर? हो काय काय हा
हे कचून कचून जखम झालेली आहे.
आई घे जरा इकडे तर असं बाहेर आलं. होय ओके गप गप गप
व्यसन काढाय.
सगळीच काढायची. नव आता काही करून घ्या इंजेक्शन, नाही इंजेक्शन करून द्यायचं नाही परत काढी. अरे बघ तो मास्क कसं बाहेर आलं, दिसत नसेल हा? मी करतो चांगलं.
कसं काय वाटत हाडायला लागली काय उदी?
आई शपथ,
जखम झाली.
त्यामुळे जवळ खायना झाला आहे, अंगाला लागे ना.
वर हाडाला पण झालं.
नाही ना, केस नाही.
आत्ता डॉक्टर करडून काढले का डॉक्टर? आता ते काढलं डॉक्टर आणू का पाईपची असेल लगेच झाले का?
पाय पाय कशाला?
हा मग एकदम बारकी
2 दिवस
असंच असं
टाके का आत्ता परत वावाय बरं पडलो
2 दिवस राहू द्या.
नाही, ढिली ठेवायची रे.
पडेल पडेल पडेल.
नाही पडत का?
ते बरं काढताय काय? हो भाज्या पडशील. डॉक्टरचं हेच घेऊन आलाय बघा.
हा
कुठले हे काय
नाही नाही तर राम कशीच पाहिजे बाबा. राम बैल केवढा एवढी येत नाही आपल्या बैलाला.
हा असू दे, काय लागते रे?
आपण लूज किती येत?
काय म्हणताय काढायचं येसन आणि मी त्या एकदम बारीक घालायची, मी परत वावाय बरं पडत.
व्यसन काढून टाकायची 2 दिवस. इंजेक्शन द्यायची आणि व्यसन काढायची आणि परत 3-4 दिवस व्यसन ठेवायचीच
हां
बैल आटापला पाहिजे डॉक्टर.
नाही.
बैल हात लावून दिला.
आटाप तो कुठे जातोय?
काढायलाच नाही.
बाहेरच काढाय नाही बैल ज्यावेळेस तुम्ही देणार की
बाहेर नाव परत हात लावून दिला बैलानं परत. तुम्हाला बोललो पाहिजे येसन घाला पण.
व्यसन कशी घालायची? डांबाला घ्यायचा इथं.
आपण घेताना बिगर येसनीचं बैल आवरलं काय काय शिर्डी यावी.
अहो शोर डांब ही कचरा सोडायचा आणि ह्या डांबाला घ्यायचा आणि तिकडं हळूहळू सोडत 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 तिकडं आकडून घ्यायचा बैल.
हां
एकदा बैल आकाडला की नुसती दाबणार, नुसती तिकडे व्यसन
हां
काढली पाहिजे रे, लई झालं.
ठेवायची. कमीत कमी 8-10 दिवस तरी अजिबात घालू नका.
हा बोला. दोन निघाले काय वेळ
व्यायाम पण नाही त्याचा. लय बेकार मला वाटतं ते आवताला हाताला मागं येसन वडलेलं.
काय
बैल जाम झाला बघा, लट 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 कापतोय बैल.
दिले दिले दिले.
वाटे का पता शेंगा का
नाही नाही शेण्याला ते नाही बाजीची घेतो जखम धुवून. मला वासच येत आला नाही काय घाण वास.
नक्की काय
हं?
नक्की बोल.
कंपनी कुठली साहेब? वेलकॉन. ओके ओके साहेब.
कराडलाच कराडलाच यायला लागलोय.
आवाज माग सारखं काय ह्यातला सगळा झाला की दुसरं काय करत नाही.
चालतंय, थांबा मग कराडला होतो दादाच्या तिथं. हां हां.
होईल तर तरी दिला आता. त्याला औषध सोडायचं नाही नाकात.
तसलं काय तुम्ही मिळणार पाहिजे हा.
येस ना येस ना.
अरे बाबा, त्या भारतीय डॉक्टर जाऊन काढायला वर वर असं उड्या मारून धडकत होतं पात्र्या. एक तर कसं तरी बा शेवटी पाहिलं ना, आला रागच डायरेक्ट आला असं धरलं, सोडलाच नाही. भैया म्हणजे घाल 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 लवकर. लगा लय फरक पडला, वासच बंद झाला धुतलं रंग कसा नाही.
तीही कर, ती एसनच बदल, ती तसली घाल. त्यात पण साठून राहते, बोल सा राहते कायम नाक.
मी काय करतो, बारीक केस नाही बघतो गावतो त्यात एकदम बारीक दिले ठेवायचे रे.
ती द्यायचं ती नाक फाडणार
हा, तिथं बाबा जाका बरे होतो, म्हणजे परत बाबा बरं पडेल बाबा आपल्याला.
बोवायसाठी म्हणतो.
बाबा बरं पडेल हो, नाहीतर हे तर घालया त्या प्रमाण घालतो ती एवढं एवढं.
नाही नाही,
हा नाही.
आहे असं काय
नाही, वल वल हे झाली पाहिजे ना, त्याच्या जखम बरोबर पाहिजे.
डॉक्टर कसं जायचं?
डॉक्टर, येस सर. आई असू दे आई.
नाही नाही, ते व्यसन काढून टाकायची.
असं की लोज केस मोकळी असली का होतं मला.
पाणी साठते रे त्यात.
पाणी साठून राहते.
ती बघ की सर्दी मुरते.
सर्दी मोरते त्या
त्याला काय बैल व्यसन घालून देणार की परत.
चालतोय.
अरे लय
ते अक्षय मोरेला गोडोलीत आणलेलं. गरुडा.
ती गरुडा.
बेकार लावला.
आणि ह्याला सवय झाली की नाही हलत.
इंजेक्शन सवय झाली आता.
डॉक्टर ओळखी झालं त्याला.
तर आम्ही आलेलो आहे आता दुसऱ्या वस्ती, म्हणजे आमच्या गावातलीच वस्ती आहे. महाराष्ट्र केसरी राम, अर्जुन 1001, कोकण केसरी पिस्तूल, कोकण केसरी पिस्तूल, ह्यो ह्यो पिस्तूल अर्जुन, ह्यो तो अर्जुन हा नाही कोपऱ्यातला ह्यो अर्जुन आणि ह्यो महाराष्ट्र केसरी राम. म्हणजे कमेंट येते त्या कधी कधी असे की तुमच्या गावातला नंदी, तुमच्या गावातला नंदी नंबरात बसला, आज फायनलला गेला, तीही नंदी त्यांची वस्ती बघू शकता. आत्ता शेड मारले त्यांनी आणि त्यांचं हे मालक. नमस्कार, नाव काय?
नमस्कार. गणेश सावंत.
गणेश सावंत. मला माहिती आहे नाव, फक्त आपल्या फॅमिलीला नाव माहीत नाही. तर त्यांची तो वस्ती आहे आणि गाया पण त्यांच्या भरपूर आहे, म्हणजे गोठाच आहे त्यांचा. गाय किती आहे तर गणेश?
50.
50 गाया आहे त्या. आणि इथंच मागं बघा विहीर आहे चिटकून शेडला. ह्यो घरचा नाही, ह्याचं नाव काय?
तो छोटा राम.
छोटा राम. ह्यो राम, तो पण घरचा आहे ना का अर्जुन? ह्यो रायबा बरोबरच आहे छोटा राम.
तर इथं आलो म्हणजे काय झालं, ह्यांनी आपल्याला मदत केली बाजीसाठी, म्हणजे येसन घालायला, कारण बाह्या शेट पण नाही ते. मग ह्यांचं पण हा ती शेपटाचा लात मारत नाही ना का. तर मैदानात गेल्यानंतर अचानक हा नंदी शिपूटवर उचलायला लागला, म्हणजे पळत पळतच हा नाही,
हो, जरा
मग ते शेपूट फ्रॅक्चर झाले. मग ते आता प्लॅस्टर तोडा डॉक्टर विक्रमच आहे ते, विक्रम पाटील डॉक्टर. मग ती गेली ते एक्सा आणायला. तर बघ्या पिस्तुले हो, चौसा आहे का साधा ते झालं?
चौसा.
चौसा आहे. आणि राम
राम साईड.
तर इथं आहे बघा गोटा, ह्यो गाय त्या भरपूर 50 गाय द्या आईच्या गावात. उघड आहे काय, बाहेर दिसते काय? तर इकडं काळामाडी रोड आहे. आपण मी मला वाटतं 2-3 वेळा दाखवलंय मी. इथनं येऊ रस्ता आहे बघा, इथनं काळामाडीवर जातोय. काळवाईच्या नावानं चांगलं ओकेच. तर हे बघू शकताय. आणि काय भय बी कोण नाही नाही भैया बिया कोण नाही, सगळं घरातच हँडल करते ते. इथं आहेत, इकडं कोपऱ्यात आहेत, आणि इकडं तर काय सगळी प्रजाच आहे. आता पाऊस आहे म्हणून आत आहेत काय
हो.
बघू शकताय. कुट्टा मिशनला बघा कसं गेलं, एवढं फुल लागतं काय भरून? चला आता डॉक्टर आले बघ्या.
पैसा कमा कुठला माणूस.
तर व्हिडिओ आज लेट येणार कारण की ह्या कारणामुळं बघा वाजले 4:30 आणि इथं आम्ही 2 वाजल्यापासून वाट बघत बसलो
आता ह्याच पुढं काय करूया?
डॉक्टरची.
डॉक्टर वरून काढायला लागतो तुम्हाला बरं का आता.
काय बघा इथंच आहे गावात. तर बाजीचा विषय झाला हरड, एक नंबर झाला बाजीचा विषय. आणि येसन काढल्यापासून आणि इंजेक्शन केल्यापासून साहेब वैरण खायला लागले ते, चाटून पुसून वैरण खाते ते, काय विषयच नाही. आता डॉक्टरने सांगितले की 10-12 दिवस येसन घालू नका. मग आता पाईपाची येसन घालायची, म्हणजे जशी रायबाला आपण घातली तशी. फक्त विषय काय झाला, त्या जखमेमुळं साहेबांच्या अंगाला लागत नव्हतं, वैरण पण खात नव्हता म्हणावायशी. आता बघा कशी वैरण खातोय चाटून पुसून. आणि त्याची जखम सगळी धुवून काढल्या मस्तपैकी. तर ही जखम अशी का झाली, तर आपण अवताला हाणताना इसणीला दावा होतं आणि ते सारखंच मागं वडून वडून त्यामुळे जखम झालेली. आणि त्यात नाशिक येसन होती त्यामुळे पण. मग आता डॉक्टर साहेब बोलले टाका त्याला आपल्या बाजाला पाईपाचीच येसन टाका, आता जखम होणार नाही काय नाही. रायबाला पण अशी व्हायची जखम, आणि जेव्हापासून पाईपाची येसन टाकली तेव्हापासून रायबाला जखम नाही काय नाही. आणि हे एक नंबर विषय आड झाला आहे. जरा व्हिडिओ आज लेट येईल कारण की इथनं गेलो परत रामच्या वस्तू डॉक्टर बोलले आलोच 10 मिनिटात. 2ला गेलो, डॉक्टर आलो 4:30ला. तिथं मग जरा ते त्यांची ट्रीटमेंट चालू होती.
हे बघू शकताय. हे बाजी बाज्या, अरे बघा आहे का किती फरक पडला आहे. लय आरण होती त्याची जखमेची. आता ही जखम बरं झाली की एक दोन वेळा अवताला हाणतो आणि डायरेक्ट फेराच. आता इतका फ्रेश झाला आहे. आता फक्त टेन्शन एकच की येसन टाकताना साहेबांना टाकून दिली म्हणजे बरं. आता बघा बाजी तब्येत 5-6 दिवसात कशी होत्या. चला मला आता तर खाद्य पण करायचं जायचं आहे. खाद्य म्हणजे आता आपण वेळ खाद्यात बदल केला आहे, ते खाद्य तयार करायला निघालो. कारण की आता खाद्य असं करणार आहे की जरा चंचल झाली, रागीट झाली पाहिजेत, असं खाद्य तयार करणार आहेत. आता ह्या शेटवर लक्ष घालायचं त्यामुळं. आणि ही शेट झाली तर बघा भद्रा शेट व्यवस्थित, काही विषयच नाही. भद्राला एक मॅट आणलं पाहिजे आता, कारण की रायबाचं रायबाला मॅट आहे, ब्रह्माचं ब्रह्माला आहे, बाजीचं बाजीला आहे. तिथं तेवढं भद्राला एक मॅट आणलं की विषय संपला. भद्राची तब्येत बिघडली म्हणून भद्राला बाहेर बांधलेला, भद्रा पण लागला खायला बघा. आता जमतावलं दिलं डॉक्टरने औषध कर, डॉक्टर बोलले 15 दिवस काय त्याला देऊच नका जमतावलं, कारण की भट्टी बिघडलेली साहेबांची. बाज्या ए बाज्या, बाज्याला आकाडलाय मुद्दाम बघा. आता येस नाही त्यामुळे भ्या वाटतंय. किती फ्रेश झालाय बघा बघा. हे बाज्या खा बाबा खा. परत आणि वैरण टाकतो जरा थोडीशी, कारण की बाबानं जखम झाल्यापासून मला वाटतं त्याच्यात जरा वैरण ठेवत होता, नाही त्याच्या आवडीची वैरण टाकली तरी बाबा खात नव्हता. चला आता साहेबासनी फेरा टाकायचा आहे. बघा उघडलं की फेरा टाकायचा. उद्या जाऊन फाटी बघून येतो नेलेले असले चांगली तर लगेच न्यायचं फेऱ्याला.